वेंगुर्ल्यातील साई डीलक्स हॉल इथं वेंगुर्ला आणि शिरोडा येथील वैद्यकीय व्यावसायिकांसाठी कार्यशाळा आयोजित करण्यात आली होती. या आयोजित कार्यशाळेत डायबेटिक फूट आणि स्त्रियांमध्ये आढळणारा स्तनांचा कर्करोग याबद्दल विशेष माहिती देण्यात आली. यावेळी डायबेटिक पेशंट्सने कोणती काळजी घ्यावी, पायाला झालेल्या जखमांना कशा पद्धतीने उपचार करावे ही माहिती डॉक्टर अनिकेत वजराटकर यांनी दिली. तर स्तनांचा कर्करोग याविषयी महत्त्वाचं मार्गदर्शन डॉक्टर मोनालिसा वजराटकर यांनी केलं. यावेळी व्यासपीठावर वेंगुर्ला मेडिकल असोसिएशनचे अध्यक्ष डॉक्टर राजेश्वर उबाळे, सचिव डॉक्टर संजीव लिंगवत, डॉक्टर प्रल्हाद मंचेकर, सिंधुदुर्ग जिल्हा डॉक्टर्स फ्रॅटर्निटी क्लबचे संचालक डॉक्टर मिलिंद काळे उपस्थित होते. आयोजित कार्यशाळेत doctor Prasad Pawar, doctor Sudish Sawant, doctor Akash Ghadi, doctor Dnyaneshwar Shivsharan, doctor DP Gosavi, doctor Prasad Salgaonkar, doctor Meghshyam Redkar, doctor Akash Ghadi, Milind Kamble, doctor Prasad Nikharge, doctor Sanjay Rawal, doctor Amey Prabhu Khanolkar, doctor Amresh Hodavdekar, doctor Mahendra Sawant, doctor Pradeep Shetkar, doctor Surekha Kale, doctor Namdev More, doctor Vasudha More, doctor Ashwini Samant, doctor Sai Lingwat, doctor Sonali Sawant, doctor Sonali Prabhu Khanolkar, doctor Jai Naik, doctor Supriya Rawal, doctor Sau Nikharge, doctor Clara Hodavdekar, doctor Bhiva Naik, doctor Pranali Sawant, doctor Abhijit Gogate आदी डॉक्टर्स उपस्थित होते. कार्यक्रमाचं प्रास्ताविक आणि स्वागत डॉक्टर राजेश्वर उबाळे यांनी केलं, तर आभार प्रदर्शन डॉक्टर संजीव लिंगवत यांनी केलं.